महायुती सरकारचं खातेवाटप जाहीर झालं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गृहमंत्रीपद असणार आहे, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नगर विकास आणि गृहनिर्माण खाते मिळाले आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुन्हा एकदा अर्थ खात्याची जबाबदारी देण्यात आली आहे. कॅबिनेट मंत्री चंद्रशेखर बावनकुळे महसूल, राधाकृष्ण विखे पाटील जलसंधारण, हसन मुश्रीफ वैद्यकीय शिक्षण, चंद्रकांत पाटील उच्च व तंत्र शिक्षण, संसदीय कामकाज मंत्री गिरीश महाजन जलसंधारण, गुलाबराव पाटील पाणीपुरवठा, गणेश नाईक वन, दादाजी भुसे शालेय शिक्षण, संजय राठोड माती व पाणी परीक्षण, धनंजय मुंडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण, मंगल प्रभात लोढा कौशल्य विकास, रोजगार, उद्योग आणि संशोधन, उदय सामंत उद्योग व मराठी भाषा, जयकुमार रावल विपणन प्रोटोकॉल, पंकजा मुंडे पर्यावरण व वातावरण बदल आणि पशुसंवर्धन, अतुल सावे ओबीसी विकास, दुग्ध विकास मंत्रालय, ऊर्जा नूतनीकरण, अशोक उईके आदिवासी विकास मंत्रालय, शंभूराजे देसाई पर्यटन, खाण व स्वातंत्र्य सैनिक कल्याण मंत्रालय, आशिष शेलार माहिती व तंत्रज्ञान, दत्तात्रय भरणे क्रीडा व अल्पसंख्याक विकास, आदिती तटकरे महिला व बालविकास, शिवेंद्र राजे भोसले सार्वजनिक बांधकाम, माणिकराव कोकाटे कृषी, जयकुमार गोरे ग्रामविकास पंचायत राज, नरहरी झिरवाळ अन्न व औषध प्रशासन, संजय सावकारे कापड, संजय शिरसाट सामाजिक न्याय, मकरंद पाटील मदत व पुनर्वसन, नितेश राणे मत्स्य आणि बंदरे, आकाश फुंडकर कामगार, बाबासाहेब पाटील सहकार, प्रकाश आबिटकर सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण, माधुरी मिसाळ सामाजिक न्याय, अल्पसंख्याक विकास, अवकाफ मंत्रालय, वैद्यकीय शिक्षण राज्यमंत्री आशिष जयस्वाल अर्थ आणि नियोजन, मेघना बोर्डीकर सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण, पाणी पुरवठा, इंद्रनील नाईक उच्च आणि तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, योगेश कदम ग्रामविकास, पंचायत राज आणि पंकज भोयर गृहनिर्माण.